नमस्कार, कोकणसाद लाईव्हच्या वारीच्या वाटा या विशेष कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत. आज देवशयनी आषाढी एकादशी, लाखो वारकऱ्यांची विठुरायाच्या भेटीची आस पूर्ण होणार आहे आणि आपल्या कार्यक्रमाची समाप्तीही होते. आजचा दिवस नेमकं कसा असतो याबद्दल ऐकूयात निरूपणकार ॲडव्होकेट देवदत्त परुळेकर सरांकडून. सर, आपलं मनपूर्वक स्वागत. आजचा दिवस हा खरं तर शेवटचा दिवस आहे, आपला एपिसोडही शेवटचा आहे आज. अ, पण नेमकं आजच्या दिवशी काय असतं, आजचा दिवस कसा असतो वारकऱ्यांसाठी विशेषतः?
हा दिवस खूप महत्त्वाचा आहे. देवशयनी एकादशी आपण म्हणतो की ज्या ओढीने वारकरी सगळे आलेले असतात ते दशमीला पोचतात.
हम्म.
दशमीला पोचल्यापासूनच दर्शनाची ओढ सुरू होते. दश जिथं म्हणजे संध्याकाळी पोचतात किंवा रात्री पोचतात आणि एकादशी रात्री आपण म्हणतो तसं सुरू होते. आता सगळ्याच वारकऱ्यांना आतमध्ये जाऊन काय दर्शन घेणं शक्य नाही देवळामध्ये.
हम्म.
म्हणजे त्यावेळेला रांकेमध्ये जे उभे असतात त्या लोकांना सुद्धा दर्शनासाठी काय काय वेळेला वीस वीस तास असं थांबावं लागतं आणि मग दर्शन होतं. हे सगळ्यांना सुद्धा काय आता दर्शन घेणं शक्य नाही. मग ते काय करतात तर कळसाचं दर्शन घेतात.
हम्म.
म्हणजे म्हणजे कळसाचं दर्शन घेणं म्हणजे ते पांडुरंगाचं दर्शन झालं असं समजतात लोक.
हम्म.
वारकरी आंघोळ करतो चंद्रभागेमध्ये, कळशाचं दर्शन घेतो, पुंडलिकरायाचं दर्शन घेतो, आणखीन वारी संपली असं म्हटल्यानंतर तो बहुतेक वेळा आपापल्या घरी जातो. काही वेळा द्वादशी सोडून निघतात सगळे, सगळे वारकरी द्वादशी सुद्धा सोडत नाहीत, आपापल्या घरी जातो. कळस दर्शन झाल्यानंतर पांडुरंगाचं दर्शन झालं असं वारकरी समजतात. आणि मग त्या दिवशी एकादशीच्या दिवशी नगर प्रदक्षिणा होते. ज्या पालख्या असतात त्या पालख्या नगरामधनं प्रदक्षिणा करतात, चंद्रभागेमध्ये स्नान करतात, नगराची प्रदक्षिणा करतात, असं जे असतं ते होतं त्या दिवशी.
हम्म.
त्याच्याबरोबर वारकरी नगर प्रदक्षिणा करतात आणि प्रत्येक फडामध्ये ह्याच्यामध्ये कीर्तनं होतात, भजनं होतात, रात्रभर जागर चालू असतो एकादशीचा. आता जी ही जी एकादशी आहे त्याला देवशयनी एकादशी म्हणतात.
हम्म.
देवशयनी एकादशी म्हणजे काय, तर त्यानंतर चातुर्मास सुरू होतो. त्या एकादशीपासून चार चार महिने चातुर्मास समजत होतो. मग कल्पना अशी आहे की देवशयनी एकादशीला देव झोपायला जातात, मग त्यानंतर संतांचं राज्य सुरू होतं. म्हणजे नंतर जे जाणवणार आहे ते संत. म्हणून चातुर्मासामध्ये कित्येक लोक प्रवचन कीर्तन ऐकायला पंढरपुरामध्ये राहतात. आणखीन वेगवेगळ्या ठिकाणी फडामध्ये याची सेवा होते. स वेगवेगळ्या ज्ञानेश्वरीवरती, तुकारामाच्या गाथेवरती दररोज प्रवचन कीर्तन होतात. ते ऐकण्यासाठी, अभ्यास करण्यासाठी सुद्धा राहणारी लोक तिथं आहेत. ती जी एक वारकऱ्यांमध्ये जी परंपरा चालवण्याची पद्धत आहे त्या पद्धतीने अनेक लोक तिथं राहून त्याचं अध्ययन करतात. हे जे आहे ते पुढं तिथपासून कार्तिकीपर्यंत.
देवशयनी एकादशीपासून मग ते उत्थान आहे, म्हणजे ते शेवटी देव उठून पुन्हा त्यांचं राज्य सुरू होतं असं म्हटलं जातं. मध्ये देव झोपलेले आहेत म्हणून त्याला देवशयनी एकादशी म्हणतात. अशा पद्धतीने ते तो जो उत्सव असतो तो होतो. आणि मग लोक वारकरी दर्शना घेऊन आपापल्या ह्याला निघाली काही ठिकाणी. आणि मग ज्या दिंड्या राहिलेल्या आहेत, फळ राहिलेल्या आहेत, त्यांची मग केव्हा संपते ही वारी, तर त्यांची पौर्णिमेला संपते. नंतर जी पौर्णिमा येते त्या पौर्णिमेला, जे आपण गुरुपौर्णिमा म्हणतो किंवा जी पौर्णिमा असं म्हणतो, त्या पौर्णिमेला प्रत्येक ठिकाणी काला होतो
हं.
आणि काल्याने ह्या वारीची समाप्ती होते. म्हणजे कुठलीही यात्रा केली, दिंडी चालवली किंवा सप्ताह चालला, उत्सव चालला, तर त्याची समाप्ती करायची कशाने, तर ती काल्याने करायची, अशी वारकरी संप्रदायाची पद्धत आहे. या काल्यालाही खूप महत्त्व आहे. काला झाला की मग तो जो भाग आहे तो संपला असं समजलं जातं. त्याची काल्याने सगळं संपायचं.
हं.
हे काला म्हणजे प्रसाद.
हां.
काल्यामध्ये घ्यायचं तर काय प्रसाद घ्यायचा, मग तो प्रसाद कसा घ्यायचा, तर त्यासाठी काल्याचं कीर्तन केलं जातं.
हं.
आणि काल्याचं कीर्तन केल्यानंतर एकामेकाला, आता चुरमुरे पूर्वी दहीभात का असेल तो एकत्र करून तो एकामेकाच्या मुखामध्ये त्याचा कवळ घालायचा.
हां.
इथं बसलेले असतात ना ते, त्यांनी तो जो कालामध्ये आता चुरमुरे, त्याच्यामध्ये थोडं दही, त्याच्यामध्ये काय चुरमुरे असं किती असतं मिक्स केलेलं असतं, ते एकामेकाला ते भरवतात.
हं, हं.
एकामेकाला भरवणं हे खूप महत्त्वाचं आहे. हे कुठनं आलं आणि ह्याला का महत्त्व आहे, तर हे श्रीकृष्ण चरित्रातनं आलं.
हं. हां.
श्रीकृष्णाने पहिला काला केला आणि त्याच्या आयुष्यामध्ये तो त्या संपूर्ण ह्याच्यामध्ये एकदाच केला श्रीकृष्ण चरित्रामध्ये.
हो.
तो कुठे केला तर गोकुळामध्ये केला.
हं.
आणि काल्याच्या कीर्तनामध्ये त्याने का काला केला, काल्याचं महत्त्व काय आहे आणि श्रीकृष्णाचं चरित्र सांगायचं.
हं.
कुठलं चरित्र सांगायचं, सगळं नाही सांगायचं. चरित्र ते उच्चारावे गेवे केले गोकुळी. गोकुळामध्ये श्रीकृष्णाचे चरित्र जे केलं त्याच्यातले प्रसंग सांगायचे, त्याचं रहस्य काय ते सांगायचं. श्रीकृष्णाचा अवतार का झाला, कशासाठी त्याने हे केलं, दुष्टांचा संहार करतो म्हणजे काय, दुष्टांचा संहार करतो म्हणजे काय, आपल्यातल्या आपले जे हे सगळे विकार आहेत त्यांचे आपण संहार करावा. मग त्याच्यामध्ये समजा गोवर्धन धरणाचे उचलण्याचे आहे म्हणजे गोवर्धन म्हणजे काय, तो उचलला म्हणजे काय, कालिया नाग म्हणजे काय, हे सगळ्या ज्या कथा आहेत किंवा गोपिकांबरोबरचं भजन म्हणजे काय, मग त्याने केलेल्या चोऱ्या म्हणजे काय, त्याचा अर्थ काय, मग शिंक म्हणजे काय, दही म्हणजे काय, हे हे जे सगळं आहे, लोणी म्हणजे काय, ह्या सगळे ही सगळी रूपक आहेत.
हं.
ह्याचे रूपकात्मक त्याचा अर्थ जो आहे तो सांगायला जातो. म्हणजे एका बाजूला कथाही सुद्धा तोच रसा, ती अतिशय रसाळपणे तो सांगू शकतो, कथा रसाळपणे सांगायची बरोबर, त्याचबरोबर त्याचा अर्थ काय होऊ शकतो त्याच्या ह्याच्यामध्ये त्याचा आध्यात्मिक अर्थही समजून सांगायचा, असं ते त्याचं कीर्तनाचं स्वरूप असतं. आणि काल्याचा जो अभंग असतो तो काल्याचा एक काल्याचे अभंग म्हणून आपल्याला कीर्तनासाठी विशिष्ट अभंगांसाठी एक रचना केलेली आहे आणि ती सगळ्या संतांच्या गाथ्यामध्ये काल्याचे अभंग म्हणून स्वतंत्र मिळतात.
हं.
त्या काल्याच्या अभंगावरतीच कीर्तन काल्याचे केले जातात आणि त्याच्यामध्ये मग ते काला म्हणजे काय ते सांगितलं जातं. तर श्रीकृष्णाने काला म्हणजे केला म्हणजे काय केलं तर त्याने आपल्या सगळ्या गोपाळांना सांगितलं की आज आपल्याला वनभोजन करायचं आहे एकत्र. मग तुम्ही काय करा तर प्रत्येक जणाने आपापल्या घरातनं शिजोरी घेऊन या. हे त्या काळामध्ये श्रीकृष्णाने केला. म्हणजे ज्या वेळेला आज आजही आपल्याकडे पंक्ती प्रपंच नाही, एकामेकाकडे जात नाहीत लोक, अशा वेळेला सर्व जातीच्या लोकांना त्यांनी एकत्र केलं. मुलांना त्यांनी आपापल्या घरामध्ये शिजवलेलं अन्न आणलंय,
हं. हं, बरोबर.
त्या शिजोऱ्या त्यांनी सगळ्या एकत्र केल्या. प्रत्येकाने आपली शिजोरी खाल्ली असं नाही, तो सगळा असेल तो एकत्र केला, तो एकामेकाला मिसळला, तो म्हणजे काला. आपण म्हणतो ना काला केला, तर त्यांनी सगळ्या जे शिरोजरा शिजोऱ्या आहेत त्या एकत्र केल्या.
हां.
ते घरातनं आणायचं, ते एकत्र करायचं, तो काला केला आणि एकामेकाच्या मुखामध्ये घातला. तसं श्रीकृष्ण परमात्माने सगळ्यांच्या मुखामध्ये आणि त्यांनी श्रीकृष्णाच्या मुखामध्ये घातला. भगवंताच्या मुखातनं प्रसाद आपल्याला जेवायला मिळतो, म्हणून तो प्रसाद जो आहे ते काल्याचं जे कवळ आहे ते वैकुंठी तो ऐसे नाही, वैकुंठामध्ये सुद्धा ते नाही. काला हा देव दुर्लभ आहे, देवांना सुद्धा तो दुर्लभ आहे. तर मग कथा अशी सांगितली जाते की ते भगवंताने ते घातल्यानंतर ते आपल्याला तो प्रसाद मिळावा म्हणून काय झालं तर म्हणून त्याच्यापैकी काही जे देव आहेत त्यांनी काय करायचं तर म्हणा आपण गोपाळ होऊन जाऊया. पण तरी त्यांचा अहंकार नडला त्यांना. ते म्हणाले की गोपाळ कसं काय होणार आपण, आपण काय होणं बरोबर नाही. गौरी यांचे ताक पेरे कायक गोरे चांगली असं तुकोबांनी वर्णन केलंय त्यांचं. ताक पिणारे म्हणाले कृषी असले ते गवळ्यांची पोरं काय किती चांगली आहेत असं त्यांचा केवढा छंद आहे देवाना असं त्यांनी वर्णन केलं. पण ते आपल्याला ते काय होता येणार नाही, मग काय करायचं? तर म्हणाले की आता ही हात धुवायला तर हात कुठे जाणार, हात धुवायला ते नदीच्या पाण्यामध्ये जातील ना हात धुवायला गोपाळ, तर तिथं तरी आपल्याला तो प्रसाद मिळेल म्हणून जळामध्ये ते मासे होऊन आले देव.
हं.
आता जळामध्ये देव मासे होऊन आलेत आणि आपल्याला ते प्रसाद घ्यायला मिळणार म्हणून आले, ते भगवंताला कळलं.
हां.
मग भगवंत म्हणाले की ह्याला द्यायचा नाही प्रसाद, हा प्रसादाचे अधिकार कोण आहेत तर हे माझे जे भक्त गोपाळ आहेत तेच आहेत, त्यांना तो प्रसाद द्यायचा नाही,
हं. हं.
देवांना सुद्धा तो प्रसाद नाही. मग त्याने काय सांगितलं की तुम्ही काय तुम्ही काय करा तर टिरीला पुसा, म्हणजे आपल्या पाठीमागे ते पुसा, हा लक्षात की नाही, तो धुवू धुवू नका हात तिथं, कारण तो त्यांना मिळू नये म्हणून.
हां.
अशी ती गमतीदार कथा आहे. म्हणजे तो जो काला आहे तो काल्याचा प्रसाद हा दुर्लभ आहे असं ते सांगितलं जातं.
हं, बरोबर.
आणि ते महत्वाची गोष्ट म्हणजे ह्याच्यामध्ये सर्व जाती धर्माचे ऐक्य म्हणजे काला, सर्वांनी एकामेकांना मिसळणं म्हणजे काला.
किंवा हरिनामाचा खिचडी काला प्रेमे मोहिला गोविंद, म्हणजे काय, हरिनाम ही खिचडी आहे, नामस्मरण ही खिचडी आहे, म्हणजे त्याला मोहन, मोहन आपण म्हणतो ना, मोहन घालतो म्हणजे आपण आपण एक तेल घालतो किंवा तूप घालतो, त्याला मोहन घालणं म्हणतात, म्हणजे ते जास्त हे होणं.
हो.
तर ते मोहन कुठलं घातलं, प्रेमे मोहिला, म्हणजे प्रेमाचं मोहन त्याच्यात घातलं.
हं.
नामस्मरणामध्ये प्रेमाचं मोहन घालणं आणि तो एकत्र करणं म्हणजे काला. आणि मग त्याच्यामध्ये त्यांनी असं सांगितलंय की कंठी धरीला हा अधिकार मला आम्हाला ह्या गोपाळांना कसा प्राप्त झाला, तर कंठी धरीला कृष्णमणी अवघा जनी प्रकाश. आम्ही नामस्मरण कंठी कंठामध्ये कृष्णमणी धारण केला म्हणजे काय केलं, तर भगवंताचं नामस्मरण आम्ही आमच्या कंठामध्ये धारण केलं. त्याचा परिणाम काय झाला, तर अवघा जनी प्रकाश, सर्वत्र आम्हाला तोच दिसायला लागला, सर्वत्र परमात्मा हे कळायला. कंठी धरिला कृष्णमणी अवघा जनी प्रकाश, काला वाटू एकमेका वैष्णव निका संभ्रम.
हं.
एकामेकाला काला वाटून दे, कोणी, वैष्णवानी. वैष्णव निका हा शब्द वापरलेला आहे. वैष्णव निका का म्हटलं, सगळ्या वैष्णवांसुद्धा काय, तो नेक जो आहे, निका म्हणजे काय, नेक. नेक वैष्णव म्हणजे कोण, नेक वैष्णव म्हणजे वैष्णवाचा आचार धर्म त्याला कळायला आहे, तो ज्याप्रमाणे वागतो. विष्णुमय जग वैष्णवाचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ, हे ज्याला कळलेलं आहे, ज्याप्रमाणे त्याचा आचार आहे, तो वैष्णव, तो नेक वैष्णव एकामेकामध्ये भेदभाव करत नाही, तो त्याला संभ्रम, त्याने एकत्रपणे हा काला केलेला आहे. आणि मग तुका म्हणणे भूमंडळी आम्ही बळिया बीळ घाली, ह्या भूमंडळामध्ये आम्ही बळिया वीळ आहोत असं तुकोबाने म्हटलेलं आहे. हा सगळा जो काल्याचा अभंग आहे, काल्याचे खूप सुंदर अभंग आहे, त्याच्यावरती चिंतन होतात आणि ते चिंतन केल्यानंतर तो मग प्रसाद सगळ्यांनी वाटायचा.
बरोबर.
हे प्रसादाची समाप्ती करणं जे आहे ते म्हणजे काला, आणि म्हणून ह्या कालाला खूप महत्त्व आहे.
हं. हं.
आणि काला म्हणजे परमात्माबरोबर ऐक्य, अभेदपणा असणं, हे आणण्यासाठी केलेली क्रिया. ती क्रिया कशी आणायची, तुला मी म्हटलं तसं की त्या ठिकाणी मला दुसऱ्याच्या ठिकाणी मलाच बघणं.
बरोबर.
म्हणजे विनोबांनी एका ठिकाणी फार गमतीदार म्हटलं की विनोबा म्हणायचे म्हणाले की मी समोरच्या माणसावर बरोबर मला भेद का वाटत नाही, कारण मला मी त्याच्यामध्ये माझं प्रतिबिंबच बघतो. आरशामध्ये आपलं जसं प्रतिबिंब दिसतं तसं समोरच्या व्यक्तीमध्ये स्वतःच आहे हे माणसाला ज्याला समजू शकतं, म्हणजे ही कुठली झेप असेल ही ज्याला अनुभूती येते त्या अनुभूतीकडे जाण्याचा भाग म्हणजे काला.
हं. हं.
अशा प्रकारे हे त्यांनी केलेलं आहे. आणि मग काला झाल्यानंतर ती वारी संपली त्या ठिकाणी असं समजलं जातं.
हां.
मग संतांच्या पालख्या सगळ्या सगळ्या पालख्या ज्या आहेत त्या आपापल्या मार्गाने जातात.
हं.
म्हणजे ज्ञानेश्वर माऊलींची पालखीसुद्धा येते त्यावेळेला जवळजवळ हजार दोन हजार वारकरी त्यांच्यावर असतात, त्याला परतीची वारी म्हणतात.
हं.
परत पुरणार ना, ते पुन्हा चालतच जायला पाहिजे. म्हणून बाकीचे सगळे आपापल्या घरी जातात वारकरी. मग माऊलींच्या बरोबर जे विणेकरी असतात दिंड्यांची, त्यांना मात्र माऊलींच्या बरोबर यावं लागतं, असा नियम आहे. प्रत्येक दिंडीच्या विणेकराने माऊलीला परत पोचवायला जायचं. मग ते अर्ध्या दिवसामध्ये येतात. हे दररोज दुप्पट चालतात, दोन टप्प्याच्या मुक्कामाची चाल एका दिवसामध्ये. अशा पद्धतीने ते आपापल्या घरी जातात. अशी ती वारीची सगळी परंपरा आहे.
बरोबर. अ, सर, इतकी वर्ष तुम्ही सुद्धा वारी करताय, अ, प्रत्येक दिंडीत तुमचा सहभाग असतो, तुमची स्वतःची दिंडी आहे. तुमच्यासाठी वारी काय आहे आणि तुमचा अनुभव काय आहे यातला?
वारीमध्ये जर तुला वारी हा एक अत्यंत महत्त्वाचा म्हणजे वारी ही आनंदाचा उत्सव असतो.
हं.
आणि आपला जे आपण म्हणतो ना की बॅटरी चार्ज करून घेणं, जसं तेवढ्या दिवसामध्ये आपण जर बॅटरी चार्ज करून घेतली तर आपल्याला ती पूर्ण ह्याच्यामध्ये पुरते, वर्षभर पुरते.
हं.
पण त्याच्यामध्ये चालताना आपल्याला निसर्गामध्ये चालण्याचा एक शरीरश्रम घेतल्यामुळे तो आनंद मिळतोच, पण आपण वर्षभर काही फार चालत नाही. परंतु दुसऱ्या बाजूला ही जे संगतीचा आनंद आहे, संत संगतीचा आनंद आहे, भजनाचा आनंद आहे, हा सगळं घेत असताना आपण सगळी सगळ्या ॲडजस्टमेंट्स करून तिथं जातो, तो सगळा एक आनंद घेतो. एक पूर्ण वेगळं जीवन आपल्याला जगायला मिळतं. आणि सगळ्यांशी मिसळण्याची जी ही भावना आहे आणि आपल्या अहंकाराचं विसर्जन आपण करतोय की नाही स्वतःला, म्हणजे वारी ही एका पद्धतीने स्वतःला तपासण्याची शाळा आहे. त्या ठिकाणी आपण स्वतःला तपासू शकतो. आपण जे म्हणतो अध्यात्म करतोय, काय करतोय, त्याचं आत्मचिंतन करायला तो एक मार्ग आहे. जसं भजन तुला म्हटलं तर भजन भजनामध्ये संगीताचा आनंद आहे, पण त्याच्यापेक्षाही भजन करत असताना त्या अभंगाचा अर्थ काय होतो, काय सांगतायत, हे जर आपण ऐकत गेलो तर त्याचा एक वेगळा आनंद आपण मिळू शकतो. म्हणजे सकाळच्या अभंगामध्ये काकड्याचा तुला मी उल्लेख केला, त्याच्यामध्ये एक जनाबाईचा काकडा आहे. ते जनाबाई शेवटी काय म्हणते, सहुयुगीचा भक्त नामा उभा कीर्तनी, पाठीमागे डोळे मिटूनी उभी असे जनी.
हं.
किती गोड वर्णन आहे. म्हणजे चार युगातलं भक्त आहे नामदेव, हे प्रत्येक युगामध्ये होते असं त्यांनी वर्णन केलंय. ते त्यांचा अवतार कुठला कुठला होता ह्याचा संतांच्या ह्याच्यामध्ये अवतार मिळतं. सहुयुगीचा भक्त असलेला हा नामदेव कोण काय तो कीर्तन करायला उभा आहे. आणि जनाबाई काय करते, ती म्हणते की मी पाठीमागे डोळे मिटून नमस्कार करून उभी आहे. हे जे दृश्य आहे म्हणजे आपल्या मनामध्ये सुद्धा ही भावना आली तर आपले मन शांत होतं, आपण सगळ्या गोष्टी विसरतो आणि ते ती विसरल्यानंतर आपल्याला ती एनर्जी वर्षभर पुरते. ही भावनेची त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट आपण म्हणतो वारी केवळ शारीरिक तप नव्हे, तर शा वारी हे मुख्यत्वे मानसिक तप आहे. ती मानस मन मनामध्ये धारणा तयार करणं, आपल्या आपली सातत्याने आपण स्वतःला तपासून बघणं, याच्यासाठी वारी. मग एखाद्याला एखादी वारी सुद्धा पुरेल, म्हणजे दरवेळेला तो चालेल असं एखादा माणूस एखाद्या वारीमध्ये सुद्धा तो म्हणेल मला तो आनंद मी साठवून घेतला, विठू माझ्या डोळ्यामध्येच साठवलेला आहे.
हो.
हे त्याला ती भावना झाल्यानंतर मग तरी वारी का करत होते संत, एकच केल्यानंतर सुद्धा आणखीन अजूनही माऊली का जातात असं आपण म्हणू शकतो. आता माऊलींना किंवा तुकोबारायांना त्याच्या त्या भावनेच्या ते पलीकडे गेले तरी ते भजन ते का करतात, कारण अलौकिक नोहावे लोकांप्रती, आणि लोकांना जर तिथं न्यायचं असेल तर तो मार्ग आहे.
बरोबर.
म्हणून लोकांना बरोबर नेण्यासाठी त्यांनी तो एक संघटनात्मक मार्ग केला, म्हणून लोक तिथं जातात. हे जे सगळे अनुभव येतात आपल्याला एवढ्या मोठ्या वारीमध्ये, म्हणजे ते माऊलींचं एक विश्वरूप दर्शन असतं असं आपण म्हणतो.
हं.
विश्वरूप दर्शन, विश्वरूप सगळ्या प्रकारचे लोक असतात, किती प्रकारची माणसं आपल्याला दिसतात, किती प्रकारचे भेटतात आणि सगळे एकाच प्रेमाने कसं तिथं जातात. वारीचं सर्वात मोठं वैशिष्ट्य मला कुठलं वाटतं तर वारीमध्ये कुठलंही निमंत्रण नाही. बाबा आमच्या घरी अमका उत्सव आहे किंवा कार्यक्रम आहे म्हणून या, असं कुठलं निमंत्रण नाही, काय नाही, तरी सगळे वारकरी त्यावेळेला तिथे जातात. ती संपूर्ण चाल असते, त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं काय तर एका ठिकाणी थांबायचं नाही.
हो.
दररोजचा जो मुक्काम एका दुसरा मुक्काम आहे, म्हणजे तारखा ठरलेला म्हणजे ते तिथे ठरलेले आहे.
हां.
अष्टमीला ज्ञानेश्वर माऊली निघणार म्हणजे अष्टमीलाच निघणार, नवमीला कुठल्या दिवसामध्ये कुठे असणार तिथे असणार. मग तिथे पाऊस पडून देत, ऊन येऊन देत, कितीही त्रास होऊन देत, पालखी थांबली असं नाही, ती दुसऱ्या ठिकाणी जाणार. हे सगळं जे आहे ह्याचा एक वेगळा अनुभव आपल्याला घेता येतो, म्हणून वारी महत्त्वाची आहे. आणि वारीचा जितका दिवस आपल्याला शरीर साथ देतं तोपर्यंत तोपर्यंत आपण आनंद घ्यावा, जोपर्यंत आपल्याला शक्य असेल तोपर्यंत. कारण शेवटी काय तुमचं शरीर थकणार, आणि तुला म्हटलं तर शरीर एकदा थकलं, एकदा तो त्रास काहीतरी शरीराचे सुरू झाले की आपण तिथं का जाऊ नये, कारण आपल्यामुळे दुसऱ्याला त्रास होऊ शकतो.
त्रास. हं.
केवळ तो तुमचा नव्हे, तुमच्याबरोबर तुम्ही आजारी पडलात समजा तर इतरांना त्रास होतो. म्हणजे लोक आजारी पडतात की नाही, होत पडतात, वारीमध्ये आजारी पडतात, हॉस्पिटल्स असतात, दवाखाने असतात, पण आपल्याला माहीत आहे आपलं शरीर थकलंय तर तिथे जाऊ नये ना. म्हणजे मी समजा आजारी आहे तर मी मुद्दाम म्हणून तिथे जावं का? नाही जावं. मग ती मुख्य गोष्ट वारीकडे, म्हणून ती मुख्य म्हणजे मनाची साधना आहे. तो आनंद घेऊन जायचा आणि तो जो आनंद आहे तो जितका आपण साठवू शकू तितका साठवायचा, म्हणून ही वारी आहे. पण तो एक अवीट आनंद आहे, तो कधी विटणारा आनंद नाही. ज्याने ती वारी अनुभवली आहे कित्येक लोक मी असं बघितले की एकदा वारीला आल्यानंतर ते म्हणतात जायचं बाबा, कारण ते तो जो आनंद ज्यांनी नुसतं एकाच दुसऱ्या दिवशी येऊन सुद्धा माणसं जर असं करतात तर जे संपूर्ण वारी चालतात त्यांना काहीतरी वेगळा आनंद मिळत असणार. काही लोक खुळी नाही आहेत, लक्षावधी लोक जी चालतायत ती काही मूर्ख नाही आहेत, त्यांना एक काहीतरी वेगळा आनंद मिळतो म्हणून ते चालतात आणि हा आनंद निश्चितच वारीत मिळतो. आणि कुठलेही उपचार नाहीत, काही नाही, साधा सोपा परमार्थ हे जे आहे वारीचं, तुम्ही खरंच नामस्मरणाचं आहे, तुम्ही कसेही राहावा, कसेही चाला, काय करा, कुठलंही रिस्ट्रिक्शन नाही, दुसऱ्याला त्रास द्यायचा नाही, एवढं फक्त करायचं, आपल्या आनंदासाठी करायचं, असा तो परमार्थाचा मार्ग आहे. म्हणून तो खूप छान मार्ग आहे असं मला वाटतं.
बरोबर. जसं सरांनी सांगितलं, वारी म्हणजे काय तर ती स्वतःला तपासण्याची शाळा आहे, आनंद देणारी शाळा आहे आणि सर्वांना सामावून घेणारी. मग तो कुठल्या जातीचा असू दे, धर्माचा असू दे, त्याला न बघता माणूस म्हणून त्याला आपल्यासोबत सामावून घेणारी ही वारी आहे आणि प्रत्येकाने अनुभवावी असा सर्वांग सुंदर आणि तुम्हाला एक माणूस म्हणून जगण्यासाठी लागणारी तत्व सत्व ही तुम्हाला देण्यासाठी ही वारी आहे. ती अनुभवण्यासारखी आहे, ती बोलता येत नाही किंवा त्याचं नुसतं वर्णन करता येत नाही. मागच्या काही दिवसांपासून आपण वारीच्या निमित्तानं भेटत आहोत, त्याबद्दल बोलत आहोत आणि आज आपल्या वारीच्या वाटा या कार्यक्रमातला शेवटचा भाग इथंच थांबतोय. मागच्या काही दिवसांपासून सर तुम्ही सुद्धा फार सुंदर माहिती दिलात, विश्लेषण केला, त्याबद्दल आपलेही मनपूर्वक आभार. सर तुम्हाला भेटणारच आहेत संतांच्या गोष्टी या कोकणसाद लाईव्हच्या विशेष भागातून, पण आज आपण इथंच थांबतोय. पाहत रहा कोकणचं नंबर वन महाचॅनल kokansad live. धन्यवाद.